ते जाता जाता त्यांना त्या वडाकडे ना एक रेडा दिसला. रेडा म्हणतील कोणता तरी असेल म्हणून ते जरा पुढे गेले ना, आणि जरा एक दोन पावलं पुढे गेल्यावर त्या रेड्याचा डायरेक्ट राक्षस झाला. असा विषय. आणि एकदा अशी story झालेली की ते वाटेत कोणीतरी एक दोनदा मुद्दाम तो हे करायचा, तिथे लघवी वगैरे करायचा टॉयलेटला. मग त्याने एक दोनदा समजावून सांगितलेलं त्याला. तिसऱ्या टायमिंगला त्याला उचललं आणि दुसरीकडे नेऊन टाकलेला. तर दोन दिवस त्याचे म्हणजे घरचे लोक शोधत होते.
त्याची
म्हणजे रिअल story आहे.
त्याची परीक्षा घेत होतो तो.
हां हां.
<chuckles> काय करतोय
म्हणजे काही काही जण असतात ना, बाबा हे बघूया मग आपण करून काय हा करतो ते. ही शक्ती कधी वाईट नसते, देवचारी वाईट नाही.
स्वतःला.
ते कसे ते आपल्या रुटीन रोजचं असतं ते करत असतात.
बरोबर.
हम्म. असं मग आम्ही तिकडून पुढून निघालो ना, तर मग आम्ही आलो घरी ना. आम्हाला तेवढा काही विषय माहीत नव्हता बाबा हा देवचारच असेल किंवा म्हटलं कोणतरी पाहुणे वगैरे असतील असा आम्हाला भास झाला.
मग तो तुमचा तो असा बाजूनी किंवा गेलो किंवा काय झाला तर तुमका असं काही वेगळी स्पंदनं किंवा थंड गरम असं जाणवलं?
नाही, हां. नाही, स्पंदन अशी नाही, आम्हाला तेवढा हासभासच नाही बाबा हा कोण. आम्ही म्हटलं त्यांचे कोणतरी पाहुणे वगैरे असतील. अं, हे आम्हाला म्हणजे हे ठरवून होतो आम्ही, म्हणजे त्याच्यावर आम्हाला लक्षात नाही आलं की बाबा कोण देवचार आहे की असं काय.
मग ते तुमका असं कधी कळलं की ह्यो देवचार होतो आपण जो पाहिला?
हां, जेव्हा दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना विचारलं ना, तर कारण तिथून मी पाठी बघितलं तर तिथूनच वर गेला, ज्या ठिकाणी गाडी लावलेली होती ना तिथूनच त्यांच्या घराच्या दिशेने तिकडे गेला तो.
हं.
पण ते दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना विचारलं, बाबा तुमच्या घरी कोण आलेलं का बाबा जेवण वगैरे सकाळचा काय नाश्ता वगैरे करायला? तर ते बोलले तसं कोण आमच्याकडे आला नाही, पण तुम्हाला जे दिसलं असेल ते देवचार असू शकतो, कारण ते त्याची एक ते ते ठिकाण आहे ना त्यांच्या घराच्या शेजारी, अं, तिथे तो रोज भेट देऊन जातो.
म्हणजे त्याची फेरी असता.
हो हो हो.
आणि साधारणतः ती अ, म्हणजे कोणी तुमका सांगितलं की ती फेरी कुठून कुठपर्यंत असता?
<clears throat> हं. साधारण आता इथे वरती डोंगर आहे ना, चिचवला म्हणतात त्याला. त्या चिचवल्यावरून तो स्टार्ट करतो. ते बॅक साईडने असा पुरा तो एक चाफार तळाचं स्थळ आहे तिथे, तिथे तो भेट देतो.
बरोबर. बरोबर.
पुन्हा तिथे एक मध्ये एक स्पॉट आहे त्याचा.
बरोबर.
त्याच्यानंतर इथे एक महापुरुषाचं स्थान आहे, तिथे भेट देतो. आणि इथे आमच्या शेजारी एक मोठं म्हणजे सार्वजनिक घर आहे, आता त्यांनी नवीन बांधलं. त्या ठिकाणी त्यांच्या घरात एक असा त्रिशूळ टाईप आकटा म्हणून म्हणतात त्याला, आकटा. त्या ठिकाणी तो भेट देतो. म्हणजे दरवाजा जरी बंद असला तरी तो ते काय अदृश्य रूपात जात असतात ना इकडे तिकडे. मग त्या ठिकाणी कसं प्रथेनुसार त्यांना <clears throat> निखारी म्हणजे आग हा प्रकार तिथे म्हणजे पेटवून ठेवावा लागतो. मग ते लोक कसे झोपायच्या अगोदर वगैरे, हां झोपायच्या अगोदर वगैरे तिथे हे करतात.
म्हणजे काही छोटो देव.
त्याच्यामुळे त्यांना घरात कोणाला म्हणजे मुंबईला जरी राहायला असले तरी ते इथे कोणतरी असतो त्यांचा, म्हणजे हे करणारा विधी.
असा विषय. <clears throat>
मग ते कधी असं नाही केल्यान अ, तर तो कसा त्रास बीस देता?
नाही केलं तर तसं काय करत नाही तो, पण ती मध्ये मध्ये हे करावं लागतं.
हां.
हम्म. <clears throat> म्हणजे प्रथेनुसार करावं लागतं, नाही तर त्यांच्या घरच्यांना त्रास होतो तो.
त्रास.
असा विषय. मग इथून तो पुढे निघाला की पुढे एक <clears throat> गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या खाली एक स्थळ आहे, अं, तिथे तो भेट देतो.
बरोबर.
त्याच्यानंतर एक आमच्या पुढे एक मराठी शाळा आहे, त्याच्या बाजूला एक गाडे ब्राह्मण म्हणून स्थान आहे, तिथे भेट देतो. त्याच्यानंतर पुढे एक सांडव सांडवांचं तिथे महापुरुषाचं एक स्थान आहे ना, तिथे भेट देऊन मग तो रिटर्न आपल्या मार्गाने पुन्हा त्याची चौलं म्हणून आहे तिथे जातो.
बरोबर.
हे प्रकार कसे बाराच्या पुढे म्हणजे त्यांना हे असतं, म्हणजे त्यावेळेला कसं माणसं वगैरे जास्त फिरत नाही ना बाहेर, आणि लोकांना माहिती असतं की बाबा यांचा टायमिंग आहे, त्या टायमिंगला नाही गेलं पाहिजे.
फिरायला. मग ही साधारण तो टायमिंग किती ते कितपर्यंत असतो की आपण फिरू जाणार?
साधारण त्यांचा बाराच्या पुढे त्यांचा टायमिंग असतो, म्हणजे चार वाजेपर्यंत हा विषय असतो. मग ते त्या टायमिंगला कधीही जाऊ शकतात.
बरं.
आणि कसं त्या टायमिंगला पाळीव जनावरं जी असतात ना, म्हणजे कुत्रा वगैरे, ह्याने जरी भूक भुंक वगैरे मारली ना तरी तो म्हणजे त्याला त्रास होतो त्या कुत्र्याला. एकतर तो गडप तरी होणार कोण नाही ना, किंवा म्हणजे मरून तरी पडतो. एक दोनदा आधी समजावून सांगतो तो, जनावरं ते शेवटी आपल्या जातीवरच जातात ना, असं विषय.
किंवा वाघाच्या रूपात येऊन त्याका घेऊन जाता.
हा, रूप बदलतो तो.
कधी बरं.
असाच एक प्रकार झालेला, म्हणजे गणपतीच्या टायमिंगला ना, आमच्या जुनं घर आहे तिथे भजनाचा प्रोग्रॅम होता. ते वाडीत कसे त्या टायमिंगला मुंबईवाले वगैरे बरेच जण येतात, पोरगे वगैरे. रात्री उशिरापर्यंत हे विषय असतात, बारा एक असे त्यानंतरही. तर ते भजन वगैरे झालं वरच्या घरचं, आणि ते पोरगे त्या वाडीतले पण येतात ना तिकडचे, तर ते जात होते. जाता जाता तिथे एक वडाचं वड आहे मोठा, त्या म्हणजे त्यांनी पहिलं असं काय ऐकलेलं नाही किंवा काय दिसलेलं पण नाही त्यांना. ते जाता जाता त्यांना त्या वडाकडे ना एक रेडा दिसला समोर असा, म्हणून ते तिथेच थांबले थोडे. रेडा म्हणतील कोणता तरी असेल म्हणून ते जरा पुढे गेले ना, तर त्या रेड्याचा
पण तो रात्रीचो रेडो बाहेर कसा आला? कोणाला?
तो अचानक कुठून प्रगट झाला काय माहिती, कारण ह्या टायमिंगला कशी गुरं वगैरे सोडलेली असतात ना लोकांची, तर त्यांना काय भास झाला की कोणतरी असेल बाबा, रेडा खरोखरच असेल असं त्यांना भास झाला.
हां, हां. बरोबर. हां, तेच.
ते लहान होती मुलं. आणि जरा एक दोन पावलं पुढे गेल्यावर त्या रेड्याचा डायरेक्ट राक्षस झाला. राक्षस म्हणजे ओरिजिनल story आहे. राक्षस झाला मग ते अचानक घाबरले, म्हणतो अचानक हे काय झालं, रेड्याचा राक्षस कसा काय झाला.
बापरे!
आणि ते घाबरून सगळे ना पळत सुटले. तो आमच्या इथे ते शेती करतो ना, त्या भुईमुगातून वगैरे धावत ते ज्या ठिकाणी भजन होतं तिथे थोडा वेळ थांबलेले ना बाकीचे लोक, ते जाऊन धडाधड एकावर एक आपटले म्हणतो, घाबरलो आम्ही तिथे, आमच्या पाठी असा असा राक्षस लागला.
बरोबर. बरोबर.
तेव्हा त्या लोकांनी घरच्या भजन ज्या ठिकाणी होतं ना वरच्या घरात, ते बोलले बाबा रात्रीचे जाऊ नका तिथे, ती वाईट शक्ती अशी, म्हणजे त्याच्या टायमिंगला तुम्ही गेलात म्हणून तुम्हाला अडवलं त्याने.
म्हणजे थंय का असं पहिला झालेला काय?
नाही झालेलं तर नव्हतं, कारण पहिल्यांदाच घडली घटना, त्याच्यामुळे ते पण घाबरले.
अ, ते
जे जुनं लोक जुनी लोक होते ना त्यांना ते कसं माहिती असतं बाबा अमुक ठिकाणी असं होऊ शकतो विषय.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग ते तिथे रात्रभर तिथे थांबले, मग सकाळी वगैरे जायला निघाले ते.
मग त्यांनी काय असं हे प्रकरण झालं त्याच्याबद्दल काही चौकशी वगैरे काही केली की काय असं?
नाही, चौकशीचा विषय नाही, असे होतात प्रकार.
बरोबर.
आणि एखादा अतृप्त आत आत्मा वगैरे असतो ना लवकर गेलेला, मग तो असे फिरत असतात, त्यांची कसं तो टायमिंगच असतो त्यांचा, असा विषय असतो.
बरोबर. बरोबर.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.